सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोथळी उपसरपंचपदी महिपती कुंभार यांची बिनविरोध निवड. कोथळी तालुका करवीर येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी महिपती शिवाजी कुंभार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बिनविरोध निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके व गुलाल उधळत आपला आनंद साजरा केला. करवीर तालुक्यातील कोथळी ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच शरद केरबा पाटील यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी गुरुवारी ग्रामपंचायत कोथळी कार्यालयात सरपंच वैशाली पाटील यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक घेण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी महिपती शिवाजी कुंभार यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्याने सरपंच तथा अध्यासी अधिकारी वैशाली दिलीप पाटील यांनी ग्रामसेविका सुजाता कांबळे यांच्या उपस्थितीत महिपती पाटील यांची बिनविरोध निवड जाहीर केली. यावेळी भोगावती क- साखर कारखान्याचे यावेळी भोगावती साखर कारखान्याचे संचालक केरबाभाऊ पाटील, हरिभाऊ पाटील, जयदीप आमते, बाळासो पाटील, सुनील आमते, कृष्णात मोरे, भरत आमते, केदारी पवार, शिवाजीराव पाटील, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ न देता गावच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच महिपती कुंभार यांनी दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी तानाजी पोवार, कोथळी, करवीर.